Hi hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth and Ramakrishna Hari. आणि आज आहे आपला कालचा राहिलेला व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये खूप माऊलींनी छान असं फेर धरलेले आहेत, सुंदर सुंदर गाणी म्हटलेली आहेत. तर ते मला मिस करायचं नव्हतं, म्हणून मी काल जो तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू ठेवलेला आहे. आणि आता बघा आपल्या माऊलींचा उत्साह.
विठूच्या दरवाजाला मोत्याचा पाळणा बाई मोत्याचा पाळणा, त्या दरवाजाला मोत्याचा पाळणा बाई मोत्याचा पाळणा. खायला आळीला खायला आळीला गलवाला कशाचा बाई गलवाला कशाचा, पाटाच्या पाररात्री पाटाच्या पाररात्री कृष्णाचं जन्मलं बाई कृष्णाचं जन्मलं, कृष्णाचं जन्मलं बाई कृष्णाचं जन्मलं,
कृष्णाचा जन्मला बाई कृष्णाचा जन्मला.
हलवा ग सयानो हलवा ग सयानो, परस रामाला मी गुतले कामाला मी गुतले कामाला, परस रामाला मी गुतले कामाला मी गुतले कामाला.
पंढरपुरात वाहिनी खराटा.
नाही जमणार. राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा गोपाल
कृष्ण राधा गोपाल कृष्ण राधा
गोपाल कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. पंढरपुरात
पुरात वाईन कराटा पंढरपुरात वाईन खराटा. देव विठ्ठलाच्या लुटीन
कुळ
तुळशीचा मुळ माझ्या विठ्ठलाचं कुळ,
तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ,
तुळशीचं मुळ माझ्या विठ्ठलाचं
कुळ, विठ्ठलाचे कुळ माझ्या विठ्ठलाचे कुळ,
विठ्ठलाचे कुळ माझ्या विठ्ठलाचे कुळ,
विठ्ठलाचे कुळ माझ्या विठ्ठलाचे कुळ,
विठ्ठलाचे कुळ माझ्या विठ्ठल.
कमानीचे किमान पंढरपुरात वाहिन चिमणी, पंढरपुरात वाहिन चिमणी, देव विठ्ठलाच्या जाऊन बसील कमानी, देव विठ्ठलाच्या जाऊन बस.
चालू हळू. हो बस करणार करणार एकच मिनिट. तर हा तिसरा दिवस खरंच खूप सुंदर होता आणि संपतच नव्हता. याच्या पुढेही तिसऱ्या दिवसाचाच व्हिडिओ पडणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच सुंदर सुंदर फुगड्या आणि फेरसोबत मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. Thank you so much. Bye bye.